हे ब्रेसलेट मिळते आपल्याला. या सगळ्यामध्ये मॅग्नेट वापरलेला आहे.
बर.
म्हणजे जे तीन बाय सहाची गादी आहे त्यामध्ये नव्वद मॅग्नेट आहे.
गादी जाड आहे का?
अं, आपले वाकळ कसे असते त्या टाईप आहे गादी.
वापर.
मग विषय कसा होतोय, हे वापरल्यामुळं आपल्या रक्तातलं ऑक्सिजनचं प्रमाण वाढलं जातं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या ब्लडमध्ये तीन ते चार चार ग्रॅम हे आहे आपल्याला, म्हणजे लोखंड आहे, लोखंड आहे, हा लोह, लोहमध्ये आयर्न नावाचा घटक आहे.
आयर्न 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 लोहा आयर्न एकच.
हा, लोह आणि आयर्न एकच आहे.
हं.
मग अं, त्यामध्ये काय करते हे प्रोडक्ट, हे मॅग्नेट काय करते, त्यामधलं ऑक्सिजनचं प्रमाण वाढवतंय आणि पूर्ण ब्लड सर्क्युलेशन डोक्याच्या केसापर्यंत, न- पायाच्या नखापर्यंत ब्लड सर्क्युलेशन फास्ट करायचं काम करते.
हं. हं.
मग अं, ते रक्तपुरवठा जर आपल्या शरीराला जर अं, योग्य झाला आणि ऑक्सिजन जर आपल्या शरीराला व्यवस्थित मिळाला तर आपले बऱ्यापैकी आजार हे कमी होतात.
हं. तुम्ही
आता आपण आजारी पडण्याचं मुख्य, आता बीपी, शुगर, थायरॉइड हे आजार कशामुळे होतात? जास्त करून आपल्या रक्त अशुद्ध असल्यामुळेच हे शुगर, थायरॉइड, बीपी वगैरे असे आजार आपल्याला घडत असतात.
बरं.
त्यामुळे हे काय काम करते, हे डायरेक्ट रक्त शुद्धीकरण काम करण्याचं काम करते आणि रक्तातलं ऑक्सिजन वाढवण्याचं काम करते. त्यामुळे ऑटोमॅटिक आपल्याला हे वापरलं तर आजार आपले हळूहळू हळूहळू सगळे बरे होतात. आणि ह्याचे भरपूर रिझल्ट आहेत. युट्यूबला जर तुम्ही माहिती घेतला तर तीन ते सहा महिने बघत बसेल एवढे रिझल्ट आहेत लोकांचे.
हं.
त्यामुळे कसं आहे, ही कंपनी एक प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे. आतापर्यंत शेअर मार्केटमध्ये आपण भरपूर पैसे घालतो, ते बुडलं की बुडलं सगळं. आणि कसं आहे, एकेकांचे प्रोडक्ट पण असे आहेत की ते चालत बी नाहीत लई दिवस. हे कसं आहे, डेली यूज सारखं आहे. पाणी पिणे आणि झोपणे आपण थांबवणार आहे काय, दररोजचं रुटीन मधलं आहे.
बर.
फक्त हे वस्तू वापरून जर आपण झोपलं तर आपण कधी आजारीच पडणार नाही.
बरोबर.
एवढं म्हणजे गॅरंटी चांगली आहे.
त्याची प्राइस काय?